नमस्कार मित्रांनो, Sewa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की महत्त्वाच्या चालू घडामोडी आपल्याला यावरती आता नियमित मिळणार आहेत. आज आपण बघणार आहोत मागील महिन्याच्या म्हणजे जून महिन्यामध्ये ज्या महत्त्वाच्या राजकीय चालू घडामोडी घडलेल्या आहेत ते, तर बघूयात थोडक्यामध्ये. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्याच्या नंतर आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. ठीक आहे, पहिला विश्वासावर आधारित नियमन म्हणजे ट्रस्ट बेस्ड रेग्युलेशन काय आहे हे बघूयात. काय आहे नेमकं, तर जनविश्वास कायदा 2023 हा एक नवीन कायदा आहे, ज्याद्वारे किरकोळ उल्लंघनासाठी तुरुंगवासाची शिक्षा काढून त्याऐवजी आर्थिक दंड लावण्यात आला आहे. याचा उद्देश ease of living and ease of doing बिझनेसला प्रोत्साहन देणे, म्हणजेच लोकांना आणि व्यवसायांना गुन्हेगार मानण्याऐवजी त्यांच्यावर विश्वास ठेवणे आणि त्यांना कायद्याचं पालन करण्यास प्रोत्साहन देणे. यामुळे काय होईल की लहान आणि मध्यम उद्योगांना विशेषतः SMME ला फायदा होणार आहे, म्हणजे लहान आणि मध्यम उद्योगांना. ठीक आहे, का गरज होती? अनेक जुने कायदे हे कालबाह्य झालेले होते, ज्यामुळे लहान व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांना अनावश्यक त्रास होत होता. तसेच न्यायालयावरील खटल्याचा भार कमी करणे हाही एक महत्त्वाचा उद्देश आहे. पुढील पाऊल, सरकार जनविश्वास विधेयक 2.0 आणण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे आणखी नियमामध्ये सुधारणा केली जाईल. पुढची, राष्ट्रीय आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण होतात. बघा, कुठली परीक्षा असो, 50 वर्ष 100 वर्ष असं जे काही असेल त्या महत्त्वाच्या घडामोडी परीक्षेला विचारल्या जातात, त्यामुळं ही स्लाइडचं स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, पूर्ण झाल्याच्या नंतर मी सांगेल तुम्हाला. ठीक आहे, काय आहे, राष्ट्रीय आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण झाले. काय चर्चेत की 12 जून 1975 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची निवडणूक रद्द ठरवली होती आणि त्यानंतर 25 जून 2075 रोजी देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आलेली होती, त्यामुळे चर्चेत आहे. राष्ट्रीय आणीबाणी संबंधित कलम काय आहे? 352 हे कलम राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात आहे. घोषणा कोण करू शकतं, केव्हा होते? राष्ट्रपती युद्ध आणि परकीय आक्रमण किंवा सशस्त्र बंडखोरी या कारणास्तव राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा करू शकतात. सशस्त्र बंडखोरी हा शब्द याच्यावर प्रश्न येऊ शकतो का, की सशस्त्र बंडखोरी पहिला शब्द हा कायद्यामध्ये घटनेमध्ये नव्हता, त्या अंतर्गत अशांतता हा शब्द होता, त्याऐवजी सशस्त्र बंडखोरी हा 44व्या घटना दुरुस्तीने म्हणजे 1978 ला जोडला गेला. लक्षात घ्या, हे अमेंडमेंट पण विचारू शकतात. कोणती अमेंडमेंट आहे? 44वी, केव्हाची आहे? 1978ची, बरोबर आहे.
आता तुम्हाला प्रश्न, मिनी कॉन्स्टिट्यूशन कशाला म्हटले जातं ते बघा, कुठलं साल तुम्ही कमेंटमध्ये टाका किंवा कुठली घटना दुरुस्ती आहे, म्हणजे त्या घटना दुरुस्ती म्हणजे त्या साली भरपूर साऱ्या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत, त्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट म्हणतात. ती काय आहे ते बघा. ठीक आहे, कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. संसदेची मंजुरी, घोषणेला एका महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहाची विशेष बहुमताने मंजुरी देणे आवश्यक आहे. मंजुरी जर नाही मिळाली तर राष्ट्रपती राजवट म्हणजे जे काही आणीबाणी आहे ती पूर्ण म्हणजे चालू शकत नाही. म्हणजेच घोषणेला काय करावं लागतं, घोषणा झाल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहाची विशेष बहुमताने मंजुरी घेणे आवश्यक आहे. कालावधी किती असू शकतो? एकदा मंजुरी मिळाल्याच्या नंतर आणीबाणी 6 महिने लागू राहते आणि संसदेच्या मंजुरीने ती अनिश्चित काळासाठी वाढवता येऊ शकते. संसदला वाटलं तर संसद किती कालावधीसाठी ती वाढवू शकते. ठीक आहे. परिणाम काय होतात? केंद्र आणि राज्य संबंधावर काय होतात, तर राज्यावर केंद्राचे संपूर्ण नियंत्रण येते आणि संसद राज्याच्या विषयावरती राज्यसूचीवरती कायदा बनवू शकते. मूलभूत हक्कावर काय इफेक्ट होतो? अनुच्छेद 20 म्हणजेच कलम 20 जे कशासाठी आहे? गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यापासून संरक्षण, आणि कलम 21 जे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क वगळता, हे जर सोडले ना बाकी जे काही मूलभूत हक्क आहेत ना ते सगळे राष्ट्रपती निलंबित करू शकतो. म्हणजेच 20 आणि 21 कलम सोडलं तर बाकीच्या कलमासाठी जे आर्टिकल किती 232 नुसार कायद्यामध्ये आपण दाद मागू शकत नाही आणि म्हणजे सुप्रीम कोर्टात मागू शकत नाही आणि राज्य म्हणजे राज्य कोर्टामध्ये म्हणजे काय हायकोर्टामध्ये आपण कुठल्या कलमांना अन्वये मूलभूत हक्कासाठी दाद मागू शकतो, तर कलम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, दोन तुम्हाला सांगितलंय, मिनी कॉन्स्टिट्यूशन आणि कलम हायकोर्टामध्ये मूलभूत हक्काविरोधात उल्लंघन झाल्याच्या नंतर आपण दाद मागू शकतो, ते कलम काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये टाकणार आहात. ठीक आहे, आता पुढे आरोग्य सेवेत कृत्रिम बुद्धिमत्ता, विशेषतः आता जी काही आरोग्य संचालकाची जाहिरात आहे ना त्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो, त्याच्यासाठी लक्षात घ्या आणि शेवटी स्क्रीनशॉट काढून ठेवा. बघा का चर्चेत आहे, कारण की भारतीय संशोधकांनी गर्भिणी GA2 नावाचे AI model विकसित केलेले आहे, ते गर्भाचे वय अचूक सांगू शकते. बघा गर्भिणी GO2 हे कशासाठी विकसित केले, त्याचं कार्य काय आहे, असं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न येऊ शकतो. त्याचं कशासाठी, तर ते गर्भाचे वय अचूक सांगू शकते. कुठलं जे AI model आहे गर्भिणी GA2. ठीक आहे, त्याच्यानंतर AI चे आरोग्य क्षेत्रातील उपयोग काय आहेत भविष्यात, तर आरोग्याचे लवकर निदान AI च्या माध्यमातून होऊ शकतं, जसं एक्सरे, CT scan जलद विश्लेषण करण्यासाठी मदत करते. तसेच आरोग्याचा औषधाचा शोध, नवीन आणि स्वस्त औषधे तयार करण्यासाठी पण AI चा वापर होऊ आहे किंवा होऊ शकतो. रुग्णालयातील कार्यक्षमता वाढवणे, प्रशासकीय कामाचा भार कमी करण्यासाठी AIचा उपयोग होऊ शकतो. तसेच पण आव्हान काय आहे भारतात, विशेष भारताच्या बाबतीत, भारतात उच्च गुणवत्तेचे वैद्यकीय डेटाची कमतरता आहे. असा डेटा व्यवस्थित सिस्टमॅटिक ठेवलेला नाहीये, कंपाईल व्यवस्थित केलेला नाहीये, हे एक आव्हान आहे. तसेच ग्रामीण भागात AI साठी आवश्यक इंटरनेट आणि पायाभूत सुविधेचा अभाव आहे. मग AI गर्भिणी तिथे काय करणार, हा पण प्रश्न आहे. त्याच्यानंतर रुग्णाच्या गोपनीयतेसारख्या नियामक आणि नैतिक चिंता पण हे एक आव्हान आहे. आता पुढे अनुसूचित जाती आणि जमाती कल्याण का चर्चेत आहे? कारण सामाजिक न्याय मंत्रालयाने SC/ST वरील अत्याचार रोखण्यासाठीच्या धोरणावर चर्चा करण्यासाठी बैठक घेतली. स्थानिक, संवैधानिक आणि कायदेशीर संरक्षण काय आहे की मूलभूत हक्क कलम 14, 15, 16 आणि 17 नुसार, तसेच मार्गदर्शक तत्वे कलम 46 नुसार राज्याने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शैक्षणिक आणि आर्थिक विकासाला प्रोत्साहन द्यावे असं मार्गदर्शक तत्व म्हणतं. तसेच महत्वाचं कायदे या संदर्भात काय आहेत की नागरी हक्क संरक्षण कायदा 1955चा, तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989चा, दोन्ही कायदे लक्षात ठेवा, कारण की आता वन लाईनर प्रश्न राहिलेले नाहीयेत. सविस्तर माहिती पाहिजे, तुम्ही मागच्या परीक्षा बघितला तर त्याच्यामध्ये तुमच्या निदर्शन असेल. त्याच्यानंतर प्रमुख समस्या काय आहेत? आर्थिक असुरक्षितता, जमिनीपासून वंचित राहणे आणि वेठबिगारी, सामाजिक पूर्वग्रह आणि जाती आधारित हिंसाचार, कायद्याची कमकुवत अंमलबजावणी आणि विशेष न्यायालयाची अपुरी संख्या या प्रमुख समस्या आहेत. आता पुढे गोवा संपूर्ण कार्यात्मक साक्षर का चर्चेत? कारण शिक्षण मंत्रालयाच्या उल्हास कार्यक्रमांतर्गत गोव्याला संपूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले. बघा, संपूर्ण साक्षर राज्य वेगळं आणि संपूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य वेगळं, हे दोन्ही कन्सेप्ट वेगळे आहेत, लक्षात घ्या. कार्यात्मक साक्षरता म्हणजे काय? कारण कार्यात्मक साक्षरता म्हणजेच काय की दैनंदिन जीवनात वाचन, लेखन, अंकज्ञानाचा वापर करण्याची क्षमता म्हणजेच कार्यात्मक साक्षरता अशी त्याची व्याख्या करते. उल्हास कार्यक्रम हा केंद्र पुरस्कृत कार्यक्रम आहे आणि ते केव्हापासून आहे? 2022 ते 2027 पर्यंत राबवलं जाणार आहे. याचा उद्देश काय आहे की 15 वर्ष आणि त्यावरील वयोगटातील प्रौढांना शिक्षण देणे, त्यांना औपचारिक शिक्षणाची संधी मिळाली नाही त्यांना शिक्षण देणे आहे. आणि लक्षात घ्या, मिझोराम हे असे यश मिळवणारे पहिले राज्य आहे. यश मिळवणारे म्हणजे काय? आता गोवा संपूर्ण साक्षर राज्य झालं तर पहिलं कोण झालं? मिझोराम झालेलं आहे. हा ठीक आहे. आता पुढे जागतिक अन्न सुरक्षा दिन 2025 चर्चेत का? कारण 7 जून रोजी साजरा होणाऱ्या या दिवसाची 2025 ची संकल्पना अन्न सुरक्षता विज्ञानाची भूमिका आहे. प्रश्न विचारू शकतात, जागतिक अन्न सुरक्षेची संकल्पना काय होती? अन्न सुरक्षता विज्ञानाची भूमिका. ठीक आहे. आता भारताची अन्न सुरक्षता प्रणाली, भारताने अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा 1954 पासून अन्न सुरक्षता आणि मानके कायदा 2006 पर्यंत प्रगती केली आहे. FSSAI च्या कोणी फेसाई म्हणतं, ही संस्था आता जागतिक मानांकनानुसार काम करत आहे. ठीक आहे. आव्हाने काय आहेत? भारताच्या गरजेनुसार वैज्ञानिक डेटाचा अभाव आहे. मोठा असंघटित अन्न क्षेत्र ज्यामुळे नियमाचे पालन करणे कठीण होते. प्रक्रिया केलेले आणि जंक फूडचा वाढता वापर, दिशाभूल करणाऱ्या जाहिराती हे आव्हाने आहेत. आता पुढे लडाख आणि 6व्या अनुसूचीची मागणी चर्चेत का? कारण लडाखच्या जनतेच्या मागण्यानंतर केंद्राने 6व्या अनुसूचीचा दर्जा देण्याऐवजी अनुच्छेद 240 अंतर्गत काही नियम जारी केलेले आहेत. मागण्या काय होत्या त्यांच्या? जमीन, नोकरी आणि सांस्कृतिक ओळख जपण्यासाठी संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये समावेश करणे आणि संविधानाची म्हणजे विधानसभेची स्थापना करणे ही मेन मागणी, या मागण्या होत्या. सरकारने त्यांना काय दिले या मागणीच्या बदल्यात? सरकारने नोकऱ्यामध्ये त्यांना आदिवास आधारित आरक्षण दिलं, स्थानिक भाषांना अधिकृत दर्जा दिला, लडाख स्वायत्त परिवर्तीय विकास परिषद मध्ये महिलांसाठी 33% आरक्षण दिलं. त्याच्यानंतर 6वी अनुसूची का हवी आहे? कारण 6व्या अनुसूचीमध्ये स्वायत्त जिल्हा परिषद स्थापन होतात, ज्यांना जमीन, जंगल आणि सामाजिक प्रथा संबंधी कायदे बनवण्याचे घटनात्मक अधिकार मिळतात, जे अधिक स्थायी स्वरूपाचे असतात. त्यामुळे 6व्या अनुसूचीची मागणी झालेली होती. पुढे नीती आयोग आणि सहकारी संघराज्य चर्चेत का? नीती आयोगाच्या 10व्या प्रशासकीय बैठकीत परिषदेची बैठक विकसित राज्याद्वारे विकसित भारत 2047 या संकल्पनेखाली पार पडली. नीती आयोगाची भूमिका काय आहे? केंद्र आणि राज्यामध्ये एक पूल म्हणून काम करतं, एक बांध म्हणून काम करतं. राज्यामध्ये निरोगी स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी विविध निर्देशांक म्हणजे इंडेक्स प्रसिद्ध करते. सहकारी संघराज्यातील आव्हाने काय आहेत? केंद्र आणि राज्यामध्ये संवादाची कमतरता आहे. कराच्या वितरणावरून राज्यामध्ये असंतोष आहे. राजा राज्यामधील पाणी आणि सीमा विवाद आहेत.
पुढे महत्वाचा, जसं आरोग्य सांगितलं हे पण प्रश्न खूप महत्वाचा आहे. डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा म्हणजे digital personal data protection act 2023 चर्चेत का? Digital personal data protection act 2023च्या अंमलबजावणीसाठी DPDP नियम 2025चा मसुदा प्रसिद्ध झाला आहे. DPDP कायदा 2023 हा भारताचा पहिला सर्वसमावेशक डेटा संरक्षण कायदा आहे. मुख्य तरतुदी काय आहेत? संमती, याच्यात कन्सेंट, कोणत्याही व्यक्तीच्या डेटावर प्रक्रिया करण्यासाठी तिची स्पष्ट संमती घेणे बंधनकारक आहे आणि जर 18 वर्षाखालील मुला किंवा मुली असेल तर त्यांच्या पालकाची संमतीची आवश्यकता आहे, म्हणजे कन्सेंट तुमचा घ्यावा लागेल. ठीक आहे, डेटावर काही प्रक्रिया करायची असेल तर. डेटा प्रिन्सिपलचे हक्क, नागरिकांना आपला डेटा पाहण्याचा, दुरुस्त करण्याचा किंवा हटवण्याचा अधिकार याने DPDP कायदा 2023 ने प्राप्त झालेला आहे. डेटाचे संरक्षण मंडळ कायद्याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवण्यासाठी आणि दंड आकारण्यासाठी या मंडळाची स्थापना केली जाईल. Data protection board of India. ठीक आहे. त्याच्यानंतर चिंता काय आहे? कारण सरकार आणि सरकारी एजन्सींना कायद्यामधून बरीच सूट देण्यात आलेली आहे, ज्यामुळे गोपनीयतेच्या अधिकाराचे उल्लंघन होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ह्या झाल्या राजकीय घडामोडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि पुढची जे काही व्हिडिओ असेल तो आर्थिक घडामोडी जे काही मागच्या महिन्यामध्ये घडलेले आहेत त्यावर आधारित असेल. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.